देखील बंदी घालण्यात आल्याची बातमी कळते, मात्र अजून याची पुष्टी होऊ शकलेली नाहीये. आणि आजची आज सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे भारतानं पाकिस्तानला शिकवलेल्या धड्याची, कारण पुलवामा हल्ल्यानंतर आता भारतानं पाकिस्तानला चित करण्यास सुरुवात केली आहे. भारतामधून पाकिस्तानमध्ये जाणारं भारताच्या हिश्श्याचं जे पाणी होतं ते थांबवण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे आणि ती बातमी आता आपण पाहणार आहोत. पण त्याआधी पुलवामा हल्ल्यानंतर कोणते पाच धक्के पाकिस्तानला बसलेले आहेत त्यावर देखील आधी आपण एक नजर टाकूया. तर पाकिस्तान बरोबर कुठल्याही प्रकारच्या क्रिकेटमध्ये म्हणजे वर्ल्ड कपमध्ये सुद्धा पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्यात येणार नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय असेल. त्यानंतर दोनशे टक्के आयात शुल्क असेल पाकिस्तानच्या कुठल्याही उत्पादनावर. त्याचबरोबर आता पाकिस्तानचं पाणी देखील रोखलं जाणार आहे. रावीचं पाणी रोखलं गेलेलं आहे, आणखी दोन नद्यांचं पाणी हे रोखलं जाईल. पूर्णपणे पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न भारतानं केलाय. युएन मध्ये पाकिस्तान संदर्भात तक्रार देखील करण्यात येणार आहे. युएन मधले जे काही देश आहेत त्यांनी देखील भारताला पुलवामा हल्ल्यानंतर सपोर्ट केलेला आहे. त्यानंतर सर्जिकल स्ट्राईकचा धोका हा पाकिस्तानवर कायमस्वरूपी असेल. यापूर्वी उरीच्या हल्ल्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केलेला होता, त्यानंतर अशा प्रकारचे हल्ले होण्याची भीती पाकिस्तानच्या मनात कायमची असेल. आंतरराष्ट्रीय कोंडी करण्याचा प्रयत्न देखील पाकिस्तानचा केला जाईल. पुरेसे जर पाणी नसेल तर मग काय होईल हे आपल्याला चांगलंच माहितीये. मात्र मुजोर पाकिस्तानची खुमखुमीत जिरवण्यासाठी आणि पाकिस्तानला वठणीवर आणण्यासाठी पाकिस्तानचं पाणी बंद करण्याचा कठोर निर्णय भारतानं घेतलेला आहे. एकोणीसशे साठ मध्ये सिंधू करार झाल्यानंतर अशा प्रकारचा निर्णय भारतानं कधीच घेतला नव्हता. आतापर्यंत पाकिस्तान बरोबर झालेल्या लढ्यानंतर सुद्धा लढाईनंतर सुद्धा हा निर्णय घेण्यात आला नव्हता. मात्र आता पुलवामा हल्ल्यानंतर भारत कठोर झालेला आहे आणि भारतानं हा कठोर असा निर्णय घेतलेला आहे. पाहूयात यासाठी टीव्ही नाईनचा special report.
पुलवामा हत्येनंतर मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय,
बहुत बड़ी कीमत उनको चुकानी पड़ेगी।
पाकिस्तानात जाणारं पाणी भारत बंद करणार.
हमारे तीन नदियों के अधिकार का पानी पाकिस्तान में जा रहा था, अब हम उस पर भी तीन प्रोजेक्ट करके ये पानी भी वापस यमुना में ला रहे हैं।
आता घोटभर पाण्यासाठीही तडफडणार पाकिस्तान. रावीचं पाणी थांबवलं, आणखी दोन नद्यांचं पाणीही थांबवणार. आधीच भिकारी झालेल्या पाकिस्तानला पुलवामा हल्ल्यानंतर आतून आणखी कमकुवत करायची सुरुवात झाली आहे, कारण भारतानं थेट पाकिस्तानचं पाणीच कापून टाकलंय.
रावी नदीचं भारताचा अधिकार असलेलं पाणी थांबवलं असल्याची माहिती मंत्री जितेंद्र सिंह यांनी दिली आहे. तर व्यास आणि सतलज नदीचं भारताच्या हिस्स्याचं वाहून जाणारं मोठ्या प्रमाणातलं पाणीही थांबवण्यात येणार आहे. गडकरींनी तर जाहीरपणे पाकिस्तानचं पाणी थांबवण्याची घोषणाच करून टाकली.
पाकिस्तान और भारत होने के बाद जो हमारी तीन नदियां पाकिस्तान को मिली थी, तीन भारत को मिली थी, हमारे तीन नदियों के अधिकार का पानी पाकिस्तान में जा रहा था। अब हम उस पर भी तीन प्रोजेक्ट करके ये पानी भी वापस यमुना में ला रहे हैं। तो आप समझ लीजिए कि यमुना में पानी ही पानी होगा।
या नद्यांचं जे पाणी आहे त्याच पाण्यामध्ये त्यांचा शेतीची सिंचाई चालते आणि ती जर बंद झाली तर अजून पुढचे तीन चार महिने काही होणार नाही, कारण आता पीक वर आलेलं आहे आणि कापण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे. पण जेव्हा पुढच्या वर्षी यांना त्याचा झटका बसेल त्यावेळेला त्यांना फार मोठा घाटा होईल आहे आणि अक्षरशः दुष्काळाची परिस्थिती पंजाब राज्यामध्ये निर्माण होईल.
पाकिस्तानचं पाणी रोखल्यानं पाकिस्तानवरती मोठा परिणाम होणार आहे. पाकिस्तानला जाणाऱ्या तीनही नद्यांचं पाणी भारत यमुनेत सोडणार आहे. पाणी न मिळाल्यानं पाकिस्तानच्या शेतीवरती मोठा परिणाम होईल. पाकिस्तानच्या पंजाब परिसरात भीषण दुष्काळ येईल. शेतीच न पिकल्यानं मोठं आर्थिक संकट निर्माण होईल.
गडकरींच्या विधानानंतर सगळ्यात जास्त चर्चेत आलाय तो शहापूर कांडी प्रकल्प. रावी नदी हिमालयातून उगम पावून ती इथे येते आणि त्यानंतर ती पाकिस्तानात जाते. या सगळ्या नद्यांमधल्या रावी नदीतलं महत्व हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण याच रावी नदीवर अगदी या ठिकाणी रणजित सागर डॅम आहे. रणजित सागर डॅममध्ये साठवलेलं पाणी देखील अतिरिक्त प्रमाणात हे पाकिस्तानला जातं. पाकिस्तानला जाणारं पाणी हे थोडं थोडकं नाही आहे, जवळजवळ दर वर्षाला बारा हजार क्युसेक पाणी जातं. या पाण्याचा वापर करण्यासाठी भारतानं या इथे ठरवलंय की शहापूर कांडी प्रकल्प करायचा. शहापूर कांडी प्रकल्पानं होणार काय आहे तर सहा हजार हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र हे पंजाबचं सिंचनाखाली येणार आहे, तर बत्तीस हजार हेक्टर एवढं क्षेत्र हे jammu काश्मीरचं सिंचनाखाली येणार आहे. आणि याच प्रकल्पामुळे जवळजवळ सहाशे मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. आता मुद्दा उरतो की पाकिस्तानला एवढी घबराट का झाली आहे या एका प्रकल्पानं, सांगतो. कारण हे जे पाणी आहे हे पाणी वाहत वाहत जातं. दरवर्षी आपण न अडवल्यामुळे बारा हजार क्युसेक पाणी पाकिस्तानला फुकट मिळत होतं, पण ते फुकट मिळणाऱ्या पाण्याचा वापर पाकिस्तान करेल तर तो पाकिस्तान कसला, कारण याच पा या सगळ्या पाण्याला अडवण्यासाठी कुठेही धरणं वापरली नव्हती. जवळजवळ हा जो सगळा निम्मा पाकिस्तान होता तो या रावीमुळे सुजलाम सुफलाम झाला होता. मागील पंधरा ते वीस वर्षात कुठल्याही प्रकारचं धरण नसल्यामुळे फुकट मिळणारं पाणी फुकट वाहू दिलं जाणार जाण्याचं नियोजनही न झाल्यामुळे आता मात्र पाकिस्तानचे धाबे दणाणले आहेत. कारण धरणं नाही, पाणी साठवायचं तर कसं, यापासून नुकसान आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला काही नसलं तरी पाकिस्तानला दूरगामी परिणाम आहे. कारण सिंधू नदीच्या पाण्याच्या बाबत दोन हजार पंचवीस नंतर काय करायचं याची चिंता त्यांना आताच भेडसावू लागली आहे. सत्तर टक्के पाकिस्तानचा जो भाग जो भारताच्या नद्यावर सुजलाम सुफलाम झालाय तो मात्र आगामी काळात भाग सुजलाम सुफलाम असणार नाही.
पुलवामा हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं पाकिस्तानच्या चारी मुंड्या चित करण्यास सुरुवात केली आहे. भारत पाकिस्तानमध्ये आतापर्यंत तीन युद्ध झालीत, पण कधीच पाकिस्तानचं पाणी थांबवण्यात आलं नव्हतं. पाकिस्तानची मुजोरी आता धुळीला मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण थेंब थेंब पाण्यासाठी आता पाकिस्तानला भीक मागावी लागेल.
यही वो रिवर है जो श्रीनगर से होकर पाकिस्तान की ओर बहता है और कहीं ना कहीं ये बड़ा फैसला जो भारत ने पुलवामा फिदायीन हमले के बाद लिया, इसके बाद पाकिस्तान का क्या रिएक्शन होगा और पाकिस्तान से भारत तक सियासी सरगर्मियां कैसी होंगी और ख़ास तौर पर घाटी में क्या सियासत होगी, वो देखने लायक होगा। श्रीनगर से टीवी नाइन के लिए इरफान कुरैशी।